कोर्टाने वॉरंट दिले, स्टँडिंग वॉरंट, ते अजून दाखलच झाले नाही.
काय काय काय
अकोले पोलीस स्टेशनला आर्थिक अ, फसवणूक गुन्हा दाखल आहे. कोर्टाने वॉरंट दिले पण ते अजून दाखलच झाले नाही नवी दिल्लीला.
गुन्हा कोणा विरोधात दाखल आहे?
अ, इथं अकोले पोलीस स्टेशनला कोर्टामार्फत वॉरंट दिले पण ते पोलिसांनी दाखलच केले नाही स्टँडिंग वॉरंट.
काय नेमकं सर काय म्हणणं आहे यांचं?
म्हणलं अकोले पोलीस स्टेशनला माझा आर्थिक फसवणूक गुन्हा दाखल आहे.
म्हणजे तुम्ही गुन्हा दाखल केलाय विर दुसऱ्याच्या विरोधात, तुम्हाला तर अजून त्याचा रिझल्ट काय भेटायचं?
हा तो हा को नाही, कोर्टाने वॉरंट दिले स्टँडिंग वॉरंट, पण ते दाखलच झाले नाही अजून व कारवाई झाली नाही.
काय त्यांचं म्हणणं आहे? काही मॅटर समजून घ्या.
त्याच्यात
कोर्टाने कसलं वॉरंट दिलंय?
हे काय स्टँडिंग वॉरंट आहे, ते दाखल करायची, ते झालीच नाही दाखल.
झालीच नाही म्हणजे कसं?
तेवढी कारवाई झाली पाहिजे.
ते करणार ना, ते काही रीतसर असतील ते करतील.
हा, त्याच्या कपाटीमागे वॉरंट आहे सर खाली.
हा
तेरा मध्ये दाखल केलंय गुन्हा.
हा, कोर्ट नंबर दोन मध्ये
बरं,
ते दाखल झाले पाहिजे, आरोपी कारवाई झाली पाहिजे. अकरा वर्ष झाली सर, अकरा.
आरोपी फरार सर, त्याच्यामध्ये स्टँडिंग वॉरंट काढले तर आरोपीचा शोध चालू आहे.
ते वॉरंट गेले पाहिजे तिथे, दाखल पाहिजे.
नाही नाही नाही, ऐका आता, ऐका ऐका मी काय सांगतो तेवढं ऐका.
म्हणजे बदलं नाही तरी त्याचा रिपोर्ट केला नाही असं.
तुम्हाला रीतसर प्रामाणिकपणे जे काही करता येते, समजा एखादा आरोपी एखादा गुन्हा करणार आणि तो जर फरार होणार असं तर नाही चालणार ना. त्याच्यासाठी अरे तुमच्या महाराष्ट्र पोलिसांचं खूप नाव आहे तुमचं, तुम्ही
हो,
सर जामीन नंतर तारखेवर गेला नाही सर, असं आहे ते.
असं काय करा करा काय करते.
जामीन पर्यंत करतो सर मी.
हा म्हणजे तो बिचारा किती वेळा यायचा, अकरा वर्ष म्हणजे तो हा ना, त्याचे पार केस पिकून गेले खालून, काय तर ते.
अकरा वर्ष झाले, चार पाच पी एस आय बदलली. न्याय झाला पाहिजे माझ्याबरोबर, न्याय मिळाला पाहिजे.
हा ना.